फॅशन स्पोर्ट्सच्या माध्यमातून शतकोत्तर वारसा लाभलेल्या Kolhapur च्या क्रीडा क्षेत्राला नवा आयाम प्राप्त होईल असा विश्वास Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष मालोजीराजे छत्रपती यांनी व्यक्त केला. फॅशन स्पोर्ट्सच्या Kolhapur विभागीय कार्यालयाचं उद्घाटन नागाळा पार्कातील तक्षक अपार्टमेंटमध्ये झालं, त्याप्रसंगी ते बोलत होते.
Kolhapuraतील नागाळा पार्क कमानीजवळ तक्षक अपार्टमेंटमध्ये फॅशन स्पोर्ट्स हे दालन सुरू झालंय. या दालनाच्या माध्यमातून पारंपरिक वेशभूषेत मर्दानी खेळाचं सादरीकरण, मंचावरील रुबाबदार चाल याचं सादरीकरण होणार आहे. फॅशन स्पोर्ट्स इंडियाचे पुणे विभाग प्रमुख परमेश्वर गोसावी, सीईओ त्रिवेणी पुनगावकर यांच्या माध्यमातून फॅशन स्पोर्ट्सद्वारे राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या स्पर्धा होणार आहेत. या माध्यमातून खेळाडू आणि कलाकारांना गल्लीपासून अगदी परदेशापर्यंत सादरीकरण करण्यासाठी मंच मिळणार आहे. या फॅशन स्पोर्ट्सचा शुभारंभ के एस एचे अध्यक्ष मालोजीराजे छत्रपती, मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. क्रीडा परंपरेला आधुनिकतेची जोड देणारा मार्ग म्हणजे फॅशन स्पोर्ट्स ठरेल, असं मेघराज राजे भोसले यांनी सांगितलं. तर फॅशन स्पोर्ट्सच्या माध्यमातून कलाकार, खेळाडू राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर Kolhapur चं नाव उंचावतील असा विश्वास मालोजीराजे छत्रपती यांनी व्यक्त केला. यावेळी उद्योजक तेज घाटगे, करणसिंह गायकवाड, अभिजित तायशेटे, अवधूत साळोखे, माजी नगरसेवक अर्जुन माने, आरोग्यदूत Bunty Sawant, International Institute of Fashion स्पोर्ट्सचे संस्थापक प्राध्यापक शिवाजी साळुंखे, रामचंद्र उणीतन, सुहास साळुंखे, रेखा गाडवे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.